प्रभाग क्रमांक दहा इथं राष्ट्रवादी व्ही जे एन टी सेलच्या संयुक्त विद्यमानं मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
मोफत औषधोपचार, सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान, मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमीर शेख, राष्ट्रवादी महिला सचिव प्राजक्ता बागल, सिव्हिल हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले समन्वयक शशिकला जगताप, महापालिका विभागीय कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता मधुसूदन पवार, आरोग्य निरीक्षक राहुल मस्के, संजय भोसले आदींची उपस्थिती होती. अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त करताना रुपेश भोसले यांचं कौतुक केलं. प्रभाग दहाचे नागरिकांना मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनीही कौतुक करून येणाऱ्या काळात महापालिका निवडणुकीमध्ये रुपेश भोसले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना नगरसेवक म्हणून प्रभाग क्रमांक दहामधून निवडून महापालिकेत पाठवावं असं आवाहन केलं. आरोग्य शिबिराचं आयोजन व्ही जे एन टी सोलापूर शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी केलं. डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल त्यांची टीम, नोबेल हॉस्पिटल अमजद सय्यद त्यांची टीम, कमल मेडिकेअर हॉस्पिटल त्यांची टीम, लायन्स क्लब मोतीबिंदू तपासणी त्यांची टीम, मल्लिकार्जुन ब्लड बँक आणि त्यांची टीम यांनी सातशे पंचवीस नागरिकांना तपासणी करून त्यांच्यावरती आरोग्य उपचार केले. सूत्रसंचालन मयूर गवते यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत कोंडा, कृष्णहरी सामल, गिरीश मादगुंडी, सौरभ भिंगी, दिलीप शिंदे, बबलू वाघमारे, भास्कर मरगल, रमेश चिकणी, रुपेश भोसले, मित्रपरिवार, व्ही जे एन टी सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बीजेपी विभागाचे शहराचे अध्यक्ष आणि या भागाचे भावी नेतृत्व आपण करणार आहात असं जरी मी सांगितलं तर ते काय चुकीचं ठरणार नाही. रुपेशजी, तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अतिशय उत्तम आणि सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. शरीराची काळजी किंवा आरोग्याची काळजी हे प्रत्येक म्हणजे माता भगिनी असतील, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी असतील, सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि त्या सगळ्यांची तुम्ही काळजी घेता आणि सातत्याने पक्षाच्या वतीने म्हणा किंवा तुमच्या संस्थेच्या माध्यमातून म्हणा आपण काम करत आहात. गेल्या अनेक वर्षापासून तुमचं मी काम पाहत आलो आहे. सातत्याने जनतेच्या हितासाठी आपण ज्यांना धावत असतात, रुपेशजी, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची पक्षाला अतिशय गरज.